त्याच्या सात सप्टेंबरला मी पुण्यामध्ये निसर्ग मंगल कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यामध्ये काही कार्यकर्त्यांसह प्रवेश करत आहे. गेल्या तीस चाळीस वर्षापासून किंवा त्याही जा त्याहीपेक्षा जास्त काळ मी असेल किंवा आज माझं कुटुंब असेल, सामाजिक राजकीय जीवनामध्ये आम्ही काम करत आहोत. गेल्या बावीस तेवीस वर्षामध्ये एका सामाजिक चळवळीमध्ये बामसेफ भारत मुक्ती मोर्चा यांच्या समर्थनार्थ मी काम करत होतो. बावीस तेवीस वर्ष माझे वडील स्मृतिशेष तात्या उर्फ रत्नाकर मखरे यांनी आम्ही जे तीन भाऊ आहोत त्या तिघापैकी मला समाजासाठी दान केलं होतं, संघटनेसाठी समाजासाठी दान केलं होतं. आणि ही सामाजिक राजकीय परंपरा कायम ठेवण्यासाठी माझी विचारधारा तीच असेल जी शिव फुले शाहू आंबेडकरांची आहे, जी मला आजपर्यंत माझ्या मातृसंघटनेनं शिकवली. त्यांच्यामुळं माझा एक वैचारिक बेस, एक बैठक तयार झाली आणि त्याच वैचारिक बैठकीला राजकीय आश्रय मिळाला पाहिजे. महाराष्ट्रामधले हजारो कार्यकर्ते जे निष्क्रिय बसले आहेत, जे गेल्या पाच दहा वर्षामध्ये शांत बसलेले आहेत, ज्यांच्याकडं स्किल आहे, कौशल्य आहे, ज्यांच्याकडं बुद्धिमत्ता आहे, ज्यांच्याकडं जे लोक कन्व्हिन्स करू शकतात शेकडो हजारो लोकांना, ज्यांच्याकडं ऊर्जा आहे, परंतु ते जे सध्या काहीच करत नाहीत, ज्यांचा उपयोग महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी, राजकीय जीवनामध्ये बदल बदल घडवण्यासाठी केला जाऊ शकतो, अशा सर्व कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की मला शुभेच्छा देण्यासाठी, सहकार्य करण्यासाठी आपण कार्यक्रमाला उपस्थित राहावं.
जर काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
आपल्या पहिल्या संघटनेचं नेमकं काय?
नाही, मी बामसेफ भारत मुक्ती मोर्चाचा समर्थकच आहे. राजकीय फक्त माझी जी काही भूमिका आहे ती मी बदललेली आहे.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला इंदापूर तालुक्यातील शरद पवार गटाचा आणखीन एक दावेदार वाढला असं आम्ही समजू शकतो का?
नाही नाही बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. असं काय इंदापूर विधानसभेचा मी कुठ दावेदार बिलकुल नाही. जे काही पवार साहेब उमेदवार देतील, समजा माझ्या मनामध्ये काही उमेदवार असला तरी पवार साहेब जो उमेदवार देतील त्यांचं आम्ही काम करणार आहे.
आपण पूर्वी ज्या संघटनेत काम करत होतो आता ह्या आधी त्या संघटनेत काम करत आपली एक प्रतिमा अशी तयार झाली, आपण कडवट हिंदू किंवा त्यांच्या विरोधात संघटनेच्या बोलत होता सतत. आता महाविकास आघाडीमध्ये एक अशी उद्धव ठाकरेंची शिवसेना संघटना आहे, आपला पहिला राजकीय स्वभाव आणि तो मॅच होईल का म्हणजे?
भारतीय संविधान जे आहे ते सर्व व्यक्तींना, भारताच्या सर्व नागरिकांना आपापल्या धर्माचं स्वातंत्र्य देतं, आपल्या धर्माचा प्रचार प्रसार करण्याचं स्वातंत्र्य देतं आणि त्या संविधानाला मानणारा मी व्यक्ती आहे, नागरिक आहे. मी कुठल्याही काळामध्ये म्हणजे भूतकाळामध्ये, आज वर्तमान काळामध्ये आणि भविष्य काळामध्ये सुद्धा कधीही कडवट म्हणजे कधी मागं कडवट भूमिका घेतली नाही किंवा आजही घेणार नाही आणि भविष्यामध्ये घेणार नाही. प्रत्येकाचं स्वातंत्र्य आहे, परंतु संविधानाच्या पहिल्या पानावरती जे काही उद्देशिका आहे संविधानाची, आम्ही भारतीय लोक या देशामध्ये समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय यावर आधारित नवा देश निर्माण करायचा आहे, राष्ट्र निर्माण करायचा आहे. त्याच्यामध्ये समता, स्वतंत्रता, बंधुता जे आहे किंवा न्याय जे आहे याच्या विरोधामध्ये जे लोक असतील, संविधानाच्या उद्देशाच्या विरोधामध्ये जे लोक जे जे लोक राहिले, ज्यांनी बंधुत्वाच्या विरोधामध्ये द्वेष पसरवण्याचं काम केलं, ज्यांनी अन्याय केला, जे अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या विरोधात राहिले, व्यक्ती स्वातंत्र्याच्या विरोधात राहिले, ज्यांनी जाती व्यवस्थेचं समर्थन केलं, त्या लोकांचा मी पूर्वीही विरोधक होतो, आजही आहे आणि भविष्यातही राहील. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला कडवटपणा जाणवत असेल तर त्याला माझा नाईलाज आहे.
राष्ट्रीय लेवलला आपण थरावर काम केलेलं आहे आतापर्यंत या पूर्व संघटनेत. आता महाविकास आघाडीमध्ये आपण प्रवेश करत आहात, तर येणाऱ्या काळात राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार आपल्याला संधी देतील असा विश्वास वाटतो?
नाही, मी पवार साहेबांच्या उपस्थितीतच पक्षप्रवेश करत आहे. संधी स्वतःला निर्माण करावी लागते. आपलं स्वतःचं कौशल्य किंवा काम यातून संधी मिळते. आणि पवार साहेबांच्याकडं जे जे कार्यकर्ते ज्यांनी ज्यांनी संघटनात्मक चांगलं काम केलं त्यांना त्यांना त्यांनी संधी दिली. आता ते माझ्यावर अवलंबून आहे की मी किती काम करतोय पक्ष वाढवण्यासाठी, संघटना वाढवण्यासाठी, त्या आधारे साहेब जबाबदारी देतील.
पवार साहेबांनी एखादा शब्द काय दिला आहे का तुम्हाला पक्षप्रवेश संदर्भात?
एक आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की निवडणूक लोकसभेची झाल्यानंतर अकरा मेला मी माझ्या पूर्वीच्या संघटनेचा राजीनामा दिला. त्यानंतर मी सध्याला कुठल्याही राजकीय सामाजिक ह्याच्यामध्ये सक्रिय नाही. मागं जे काही नितेश राणे आला होता त्याने जो काही आगाऊपणा केला होता त्या संदर्भामध्ये मी काही काळ सक्रिय झालो होतो की आपल्या भागातले शहर, परिसर, तालुका किंवा या जिल्ह्यामधलं वातावरण शांतता शांततामय राहिलं पाहिजे यासाठी मी काही सहभागी झालो होतो एका त्या प्रकरणापुरता. परंतु मागच्या तीन चार महिन्यामध्ये मी कुठल्याही बाकीच्या सामाजिक राजकीय ह्याच्यामध्ये सक्रिय नव्हतो. पण दरम्यानच्या काळामध्ये मी स्वतः पवार साहेबांच्याकडे गेलो होतो आणि पवार साहेबांच्याकडे मी इच्छा व्यक्त केली होती की मला आपल्याबरोबर काम करायचं आहे. काही की मी हे का सांगतोय की मी स्वतः त्यांच्याकडे जाऊन मी इच्छा व्यक्त केली होती आणि याला साधारण दोन अडीच महिने झाले होते. गेल्या चार पाच दिवसापूर्वी त्याच्यामध्ये मी आणि सातत्य ठेवलं होतं, चार पाच वेळा भेटलो होतो त्यांना, पण काही अडचणी असतील, वेळेचा अभाव असेल. शुक्रवारी त्यांनी मला सांगितलं की सात तारखेला आपण पुण्यामध्ये तुमचा पक्षप्रवेश घेऊ.
आणि तुम्हाला त्याच्या अगोदर ते बोलले होते काही दिवसापूर्वी की तुम्हाला पक्षी जबाबदारी तुम्ही घ्या. आता ठीक आहे, तसं तर एक मोठ्या एवढ्या मोठ्या नेत्याच्या नेतृत्वाखाली काम करायची संधी मिळणं हीच मोठी गोष्ट असते. जबाबदारी असेल किंवा कुठले पद असेल याचा विचार आम्ही कधी केला नाही. मिशनरी कार्यकर्ते आहोत आम्ही, केडर कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळं जबाबदारी जी आहे किंवा पद पदासाठी आम्ही कधी काम केलं नाही किंवा नावासाठी प्रतिष्ठेसाठी कुठलं काम केलं नाही. एक आहे की यामुळं जे काही कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये घरी बसले आहेत, मला अनेक लोकांचे फोन येत आहेत महाराष्ट्रामधून, जे घरी बसलेले कार्यकर्ते आहेत, मी त्यांच्याबद्दलच फक्त बोलतोय की आम्हाला तुमच्यावर काम करायचंय, त्यांना संधी मिळवून द्यायचा माझ्याकडनं प्रयत्न राहील. त्यांच्या त्यांच्या भागामध्ये, त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये, राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांना संधी मिळवून देण्याचा महाराष्ट्रामध्ये माझा प्रयत्न राहील. जेवढा त्यांना न्याय देता येईल राजकीय ताकदीच्या, जे काही पक्षाची ताकद असेल राष्ट्रवादीची, त्यांच्यासाठी मी काम करेन. आतापर्यंत गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये मी हेच काम केलं की पद पाहिजे, प्रतिष्ठा पाहिजे, नाव झालं पाहिजे म्हणून काम केलं. तर आमच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना मान सन्मान मिळाला पाहिजे, त्यांना ताकद मिळाली पाहिजे. आणि त्यातच म्हणजे आमचं आयुष्य त्याच्यात गेलं, भविष्यामध्ये गेलं तरी काही हरकत नाही. आता काही दहा पाच वर्ष राहिली असतील कार्यक्षमतेनं काम करण्याची.
मुकेश साहेब, तुम्ही आता सात तारखेला तुतारी वाजवणार आहे आणि माध्यमांमध्ये अशा बातम्या चालल्या आहेत की थोड्या दिवसात हर्षवर्धन पाटील सुद्धा तुतारी वाजवणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हर्षवर्धन पाटलांनी तुतारी वाजवावी?
तर मला काय वाटतंय ह्याच्यापेक्षा वरिष्ठ नेते काय निर्णय घेतात त्याच्यावर आहे ना. माझा वाटण्याचा काय संबंध आहे, माझ्या मताचा काही संबंध येत नाही ना. पवारसाहेब निर्णय घेणार आहेत किंवा महाविकास आघाडीचे नेते निर्णय घेतील त्या संदर्भामध्ये मला काय वाटतंय ते त्यांना आवडणार आहे का?
तुम्ही
पण त्यांचा निर्णय जो असेल वरिष्ठांचा, महाविकास आघाडीचा,
तुम्ही जे पहिल्या संघटनेमध्ये जे काम करत होता ते गेल्या अकरा तारखेला तुम्ही राजीनामा त्या सर्व पदाचा दिला म्हणून बोलता, नेमकं काय कारण संघटना सोडायचं इतक्या दिवस नाही?
राजकीय भूमिका बदललेली आहे, म्हणजे कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना ताकद मिळाली पाहिजे.
हॅलो.
तालुका, जिल्हा, राज्य लेवलचे काही मोठे पदाधिकारी तुमच्याबरोबर पक्ष प्रवेश करणार आहेत जे तुमच्याबरोबर होते?
बाबा तुला म्हटलं तुझ्याकडे
आम्ही काही लोक प्रवेश करतोय, फक्त मी एवढंच सांगतो की
तुझ्याकडे
बामसेफ असेल, भारत मुक्ती मोर्चा असेल, त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये सदैव, म्हणजे मी जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत आदरच राहील.
पान घेऊन जातो.
या चळवळी चालल्या पाहिजेत, आंदोलनं चालली पाहिजेत. लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष आहे, त्याचबरोबर विरोधी पक्ष असतो आणि विरोधी पक्षाबरोबरच आंदोलन आणि चळवळी जे असतात, शिवफुले शाहू आंबेडकर चळवळीतले जे काही लोक आहेत यांच्या आंदोलनाचा सुद्धा अंकुश सत्ताधारी पक्षावर असतो. तर चळवळीने आंदोलन जिवंत राहिले पाहिजेत, त्यासाठी माझा प्रयत्न राहील की या चळवळी आंदोलन जी काही भाजपच्या आर एस एसच्या मागच्या दहा अकरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी आंदोलनं चिरडून टाकण्याचा प्रयत्न केला, विचार स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य नाकारून, सभांना बंदी आणून जे काही दमन केलं, अतिरेक केला, या गोष्टी आंदोलनाबरोबर चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या बरोबर होणार नाहीत. तो माझ्या विरोधात बोलणारा असला आणि त्याची भूमिका योग्य असेल तर त्याला सुद्धा बोलण्याची संधी मिळाली पाहिजे. सत्ताधारी या पक्षाने ही भूमिका बजावली नाही मागच्या दहा वर्षामध्ये, विरोधी आवाज नेहमीच बंद करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, तर असं होणार नाही याचा प्रयत्न माझ्या परिणामी पक्षात ते ऑलरेडी राष्ट्रवादीची पवार साहेबांची भूमिका तीच आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये पवार साहेबांसारखा सक्षम लोकशाही समर्थक व्यक्ती राजकारणामध्ये दुसरा कोणीही नाही. त्यांच्या ज्या भूमिका जर बघितल्या मागच्या, समजा कोरेगाव भीमा दंगलीच्या नंतरच्या त्यांच्या भूमिका असतील किंवा त्यांनी दिलेली साक्ष असेल चौकशी आयोगासमोर, किंवा आत्ता काल परवा ज्या काही घडामोडी घडल्या, चौऱ्याऐंशीव्या वर्षी हा व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी, आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या सन्मानासाठी रस्त्यावर उतरतो. छत्रपती शाहू महाराज आदरणीय खासदार हे लोक रस्त्यावर उतरतात, आपल्या संपूर्ण महाराष्ट्राने जगाने पाहिले.
भाजप सरकारला किंवा त्यांच्या सहकारी मित्रांना त्याची थोडीशी लाज वाटली नाही. आपटे नावाचा आरोपी अजून फरारी आहे. तर सरकारनं आजपर्यंत काय केलं की गुन्हेगारांना मदत करण्याचं काम केलं, आरोपींना मदत करण्याचं काम केलं, जे आमच्या महापुरुषांचा अपमान करतात त्यांना प्रोटेक्ट करण्याचं काम केलं. आणि महाविकास आघाडी असेल किंवा पवार साहेबांनी याचं नेतृत्व केलं, त्याच्या विरोधामध्ये न्यायाच्या समर्थनामध्ये, महापुरुषांच्या सन्मानार्थ, चळवळीच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ त्यांनी त्यांच्या भूमिका आतापर्यंत केलेल्या आहेत.
हां.
दोन हजार एकोणीस साली राज्यातील जे बडे बडे नेते होते ते सर्व भाजपमध्ये जाण्यासाठी उत्सुक होते, परंतु आज तेच नेते भाजपमध्ये असलेले किंवा जे काही बडे नेते मंडळी आहेत ते शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत किंवा त्यांची आता सध्या भाऊगर्दी पवार साहेबांच्या गटामध्ये प्रवेश करण्यासाठी झालेली आहे, याकडे आपण कसं पाहता?
तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे, अजितदादांना कुठल्या पद्धतीनं पक्षामध्ये घेतलं. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी धमकी देऊन मध्य प्रदेशमध्ये भोपाळमध्ये जी सभा झाली त्या सभेमध्ये त्यांनी लिटरली स्पष्टपणे धमकी दिली अजितदादा पवारांना. आणि त्यानंतर तीन चार दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांची फुटली. मला नक्की माहिती नाही, खात्री नाही, मी सांगू शकत नाही, परंतु दोन हजार एकोणीसला काही वेगळीही कारणं असू शकतात अगोदरची. त्या काळामध्ये बऱ्याच लोकांनी प्रवेश केला, परंतु कधी त्यांना असं झालं असेल की विकासाचं जे काही वातावरण त्यांनी निर्माण केलं खोटं, त्यासाठी गेले असेल. त्यांच्या आता लक्षात आलं असेल की सगळं बनाव आहे, दिखावा आहे, खोटं आहे सगळं. आणि आता महाराष्ट्रामध्ये जवळजवळ छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जी काही राष्ट्रवादी काम करते तिकडंच प्रवेश त्याला सुरू आहे सगळीकडं. आजही कोल्हापूरचा दौरा आहे पवार साहेबांचा, तिथं समरजित घाटगे साहेब प्रवेश करतायत. रोज डेली जे काही चालू आहे ते महाविकास आघाडीमध्ये आणि खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांच्या गटामध्येच इन्कमिंग सुरू आहे.
प्रवेशादरम्यान कोण कोण नेते उपस्थित असणार प्रामुख्याने?
माझी माहिती आहे की जिल्हाध्यक्ष जे आहेत बापू शेवाळे आणि शेवाळे बापू आणि पवार साहेब हे तिथे उपस्थित असतील.
तालुक्यातून नेते आपले तुमचे समर्थक आहे.
मी त्यांना निमंत्रण देणार आहे फोन करून. आताच मी पहिल्यांदा सांगतोय आपल्यासमोर, मी त्यांना बोलणार आहे सगळ्यांना. आणि ते सगळे माझे जवळचे सहकारी आहेत. माझ्या वडिलांच्यावर ज्यांनी केलं ते रिस्पेक्टेबल पर्सन आहेत, आदरणीय व्यक्तिमत्व आहेत काही तालुक्यात, ज्यांनी तात्यांच्यावर काम केलं सहकार्य म्हणून. काही मित्र आहेत का पक्ष संघटनेमध्ये, तर त्यांना मी सगळ्यांनाच बोलणार आहे.
पुढच्या येणाऱ्या निवडणुकीकडे कसं पाहता तुम्ही?
एकशे नव्वद ते दोनशे जागा किंवा त्याहीपेक्षा जास्त जागांचा सर्वे आहे. महाविकास आघाडीला एवढ्या जागा लागतील आणि साठ सत्तर जागा भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाला लागतील असा सर्वे आहे. त्याच्यामुळे आता हे स्पष्ट झालेलं आहे चित्र की तुम्ही जर बॉडी लँग्वेज पाहिली, टी व्ही पाहताना, बातम्या पाहताना तुम्ही फडणवीसांची, बावनकुळेची जर बॉडी लँग्वेज पाहिली तर ते दोघं जण रात्रभर रडत असतील, सकाळी उठायच्या अगोदर रडत असतील. आज कॅमेऱ्याला कसं जायचं समोर, लोकांच्या समोर कसं जायचं. अजितदादांची बॉडी लँग्वेज असेल किंवा एकनाथ शिंदेची मुख्यमंत्र्यांची बॉडी लँग्वेज असेल, पूर्ण निगेटिव्ह आहे. त्यांच्यामध्ये उत्साह नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह नाही. तुम्ही जर तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही जर पाहिलं त्यांच्या कार्यकर्त्याकडे त्यांना माहिती आहे. आता भाऊंचे कार्यकर्ते, हर्षवर्धन पाटलांचे कार्यकर्ते काय म्हणतात की भाजपकडनं कुठल्या परिस्थितीत निवडणूक लढवायची नाही. महाराष्ट्रामध्ये हीच परिस्थिती आहे. त्यांना उमेदवार मिळतील का नाही भाजपला ही मला शंका आहे. आणि उमेदवार मिळालेच तर त्यांना असं बळबळ उभा करून काही पैसे खर्च करून त्यांना उभा केलं जाईल पडण्यासाठी. त्यामुळं उद्याच्या विधानसभा निवडणूक झाल्यावरती महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सरकार प्रचंड बहुमताने आलेलं असेल.
पुढील येणारी नगरपालिका?
नगरपालिका खूप किरकोळ आहे आमच्यासाठी आता. म्हणजे ज्या सतरा जागा असतील किंवा चोवीस जागा असतील, ज्या काही जागा असतील नगरपालिका व जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्या, हे खूप साधारण गोष्ट आहे, हे पुढच्यांचे उमेदवार मिळतील, डिपॉझिट बी राहणार नाहीत. आम्ही सगळे बरोबर आहे. तर कुठल्याही आमच्या विरोधी पक्षाचा उमेदवार असेल त्यांचे डिपॉझिटही राहणार नाहीत. आणि इथं सुद्धा नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीला अनेक कार्यकर्ते आमच्या सगळ्या लोकांशी संपर्क साधून आहेत आणि भरणे मामाचे कार्यकर्ते जादा संपर्क साधून आहेत आमच्याबरोबर.
इंदापूरमध्ये सध्या मुकुंद शेठ आणि भरत शेठ यांना त्यांच्या राजकीय विरोधकांकडून एकटं पाडण्याचा प्रयत्न केले जात आहे.
आम्ही त्यांच्या बरोबर आहे ना. विरोधकांचं काय आहे, ते आमचे मित्र आहेत आणि त्यामुळं मित्र म्हटल्यावरती राहुल मुखर्जी यांचा मित्र आहे किंवा आप्पासाहेब यांचे मित्र आहेत, त्यांच्यासाठी किंवा माझ्यासाठी सुद्धा हे मित्र आहेत आमचे. कोणी एकटं पाडलं काही जरी झालं तरी काहीच फरक पडत नाही. उलट तेच एकटे पडलेले लोक आहेत, त्यांना काय करावं लागते, संस्थांच्या लोकांना कार्यकर्ते म्हणून वापरावं लागते. म्हणजे बँकांचे कर्मचारी असतील किंवा त्यांच्या संस्थांचे कर्मचारी असतील, यांच्या ते एक त्यांचे कार्यकर्ते म्हणून दिसतात लोकांना, ते माहिती नाही लोकांना. काय आता समजा पुढं शिक्षक बसले आहेत, कारखान्याचे कामगार बसले आहेत किंवा पीडीसी बँकेचे कामगार बसले आहेत, तुम्ही दाखवता सभा चालू आहे, लोक ज्यावेळेस तुमचं चॅनल बघत असतात त्यावेळेस लोक प्रत्येक चेहरा बघत नाहीत ना. लोकांना वाटतं गर्दी आहे, पण ते गर्दी नाही, ती कर्म कामगार आहेत ते किंवा कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा कॉन्ट्रॅक्टरने आणलेले भाड्याने लोक आहेत, यांच्याकडे लोक आहेत, हेच एकटे पडलेत. नाईलाज म्हणून आपलं त्यांना असं दाखवावं लागतंय की आमच्याबरोबर लोक आहेत. एकटे हे कोणी एकटं नाही, काही नाही, उलट आम्ही सगळे एकत्र आहोत. कोणी काही प्रयत्न केला तरी एकटं कोणाला पाडलं जाऊ शकत नाही.